मंत्री आदिती तटकरे यांनी फुरसुंगीतील नागरिकांना आवाहन केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ आदिती तटकरे यांनी एक व्हिडिओ केला असून तो सर्वत्र प्रसिद्ध होतोय. फुरसुंगी उरळी देवाची नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू झाली असून सर्वच राजकीय पक्षांनी प्रचाराला वेग दिलाय आणि या पार्श्वभूमीवर राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या आदिती तटकरे यांनी व्हिडिओच्या माध्यमातून नगराध्यक्ष पदाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार संतोष सरोदे यांच्यासह पक्षाच्या सर्व नगरसेवक आणि नगरसेविका पक्ष पदाच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन आदिती तटकरे यांनी नागरिकांना केलंय. फुरसुंगी उरळी देवाची परिसराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कटिबद्ध असून पायाभूत सुविधा, महिला सक्षमीकरण, बालविकास, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रामध्ये भरीव काम करण्यात येईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केलाय.
नमस्कार. आपल्या फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद याच्या मतदानाच्या निमित्ताने आज आपल्यासोबत मी या व्हिडिओच्या माध्यमातून संवाद साधत आहे. नगराध्यक्ष पदाचे आपले थेट उमेदवार संतोषजी सरोदे, त्याचबरोबर सर्व नगरसेवक आणि नगरसेविका पदाचे उमेदवार हे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ या चिन्हावर या निवडणुकीला सामोरं जात आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपलं नेतृत्व आदरणीय अजितदादा पवार, त्याचबरोबर राज्याचे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय प्रफुल्लभाई, आदरणीय नेते भुजबळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला आपलं शहर अधिकाधिक विकसित करायचंय आणि ते करण्यासाठी आपल्या संतोषजींना आणि सर्व आपल्या नगरसेवक आणि नगरसेविका उमेदवारांना अधिकाधिक आपलं पाठबळ मिळावं, जेणेकरून आपल्या शहरातले मूलभूत प्रश्नांवर आपण चांगल्यातल्या चांगल्या पद्धतीचं काम करू शकू. आज आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना विकासात्मक दृष्टीने या निवडणुकीला आपण सामोरं जात आहोत. महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, बचत गटांना अधिकाधिक आर्थिकरित्या सक्षम करणं असेल, आपल्या युवक तरुणांचे प्रश्न रोजगारीचे असतील ते सोडवणं असेल, त्याचबरोबर शहरामध्ये पाणी व्यवस्था, शहरातल्या मूलभूत सुविधा याकडे अधिकाधिक लक्ष केंद्रित करत असताना युवकांसाठी, तरुणांसाठी क्रीडांगण असेल, मैदान असेल, त्याचबरोबर महिला बचत गट भवन असेल, या सगळ्या बाबींवर आपण पुढच्या कालावधीमध्ये लक्ष केंद्रित करून आपलं शहर विकासात्मक दृष्टीने पुढे नेण्यासाठी या निवडणुकीला आम्ही सामोरं जात आहोत. घड्याळ या चिन्हावर आपल्या नगराध्यक्ष पदाचे आणि सर्व नगरसेवक नगरसेविका पदाच्या उमेदवारांना मतांच्या रूपाने आपण आशीर्वाद द्यावा.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.